यशकल्याणी संस्था समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय व्यक्तींचा सन्मान करून समाज जागृतीचे कार्य करत आहे. करमाळा येथील यशकल्याणी संस्थेचे प्रेरणास्थान श्रद्धेय वसंतराव दिवेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रतिवर्षी वसंत महोत्सव भव्य स्वरूपात संपन्न झाला. यावर्षीचा सन्मान सोहळा अतिशय उत्साहात आणि दिमाखात पार पडला. समाजसेवा, शिक्षण, संशोधन क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल मान्यवरांना गौरवण्यात आले. यावेळी येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे विश्वस्त तथा करमाळा पंचायत समितीचे माजी सभापती संपतराव शिंदे यांना सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रातील सेवेसाठी यशकल्याणी जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा सन्मान मायक्रोबायोलॉजिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष व प्रसिद्ध संशोधक डॉक्टर अरविंद देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजन यशकल्याणी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गणेश करे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. प्राध्यापक गणेश करे पाटील यांनी सांगितले की संपतराव शिंदे यांचे योगदान समाजासाठी प्रेरणादायी आहे. हा सन्मान म्हणजे सेवाभाव आणि ज्ञानयज्ञाचा गौरव आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक विष्णू शिंदे यांनी केले, तर प्राध्यापक कल्याणराव साळुंके यांनी आभार मानले. समारंभानंतर उपस्थितांनी पुरस्कार प्राप्त मान्यवरांचे अभिनंदन केले. यावेळी मान्यवरांसह यशकल्याणी संस्थेचे सर्व पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.